नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजच्या 17व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये जो की ट्रंकेटेड आठवडा आहे, म्हणजे त्या आठवड्यामध्ये पहिल्या दिवशी मी सोमवारी आणि शुक्रवारी दोन्ही दिवशी सुट्टी आहे. फक्त मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तीनच दिवस मार्केट चालू आहे. तर त्याला ट्रंकेटेड वीक असं म्हटलं जातं. तर या ट्रंकेटेड वीकमध्ये नेमकं मार्केटची दिशा काय असेल याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर आपण सध्या डावजोन्स नेहमीप्रमाणे सध्या जर का आपण स्टडी करायला गेलं तर या ठिकाणी डावजोन्स हा जवळपास 18% ड्रॉप झालेला आहे. सोमवारच्या सत्रामध्ये देखील या ठिकाणी चांगला ड्रॉप झाला होता. त्याच्यानंतर मार्केट थोडं सावरलं आणि आता सध्या 40,000च्या वरती 40,200च्या आसपास सध्या डावजोन्स येऊन थांबलेला आहे. तर हे ग्लोबल टेन्शन्स हे कंटिन्यू आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॉझिटिव्ह संकेत या ठिकाणी आपल्याला मिळत नाही आहेत डावजोन्सकडनं. त्यामुळे ओव्हरऑल ग्लोबल मार्केट्सकडनं देखील या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पॉझिटिव्ह संकेत या ठिकाणी मिळणार नाही आहेत किंवा या आठवड्यामध्ये देखील काहीसं हे उदासीन किंवा निगेटिव्हिटीचंच वातावरण राहण्याचीच जास्त शक्यता मला वाटते. आता इंडिया विक्स जर का आपण चार्ट बघितलं तर इंडिया विक्समध्ये काय सीन झालेला आहे, तर इंडिया विक्स हा साधारणपणे सोमवारच्या सत्रामध्ये 65% वाढला होता आणि तो जवळपास त्यानं 23ची लेवल गाठलेली होती इंडिया विक्सनी, व्हॉलेटिलिटी इंडेक्सची. तर आता सध्या देखील विक्स जो आहे हा जवळपास 20च्या आसपास सध्या हा इंडिया विक्स सध्या आपल्याला दिसतोय. त्यामुळं व्हॉलेटिलिटी मार्केटमध्ये ही कंटिन्यू राहू शकते. या ठिकाणी सोमवारनंतर थोडंसं या ठिकाणी ड्रॉप झालेला आहे विक्स, बट स्टील या ठिकाणी हा 20च्या वरतीच या आठवड्यामध्ये बंद झालेला आहे. त्यामुळं ही व्हॉलेटिलिटी पुढच्या आठवड्यामध्ये देखील कायम राहू शकते. आपल्याकडे सोमवारी बाजार बंद असल्याकारणाने सोमवारच्या सत्रामध्ये ज्या काही उलाढाली होतील अमेरिकन मार्केटमध्ये त्या आपल्याला इमिजिएटली मंगळवारी आपल्याला इंडियन मार्केटमध्ये रिफ्लेक्शन होताना दिसू शकेल. त्यामुळे सध्या आपल्याला या आठवड्यामध्ये का ट्रेड करताना खूप सावधगिरीने ट्रेड करायचे. जर का आता या ठिकाणी ओव्हरऑल nifty च्या चार्टला जर का आपण नीट बघितलं तर काय नेमका सीन दिसतोय, तर या ठिकाणी सोमवारी एक इमिजिएटली पॅनिकमध्ये या ठिकाणी एक लो बनवला होता, ज्याला सध्या इमिजिएट बॉटम आपण याला कन्सिडर करू शकतो. सध्या हा जो बॉटम बनलेला आहे किंवा सोमवारच्या सत्रातला जो काही लो आहे हा या झोनमधला लो आहे, म्हणजे साधारणपणे 22,700 पासून ते 22,300-400 पर्यंतचा जो काही हा या ठिकाणी झोन या ठिकाणी सपोर्ट झोन क्रिएट झालेला आहे, तर त्याच झोनच्या अप्पर बँडला सध्या या ठिकाणी या लोनी टेस्ट केलेला आहे. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॉझिटिव्ह संकेत nifty च्या चार्टवरती मिळत नाही आहेत. nifty आपण तेव्हाच बुलिश झालेला आहे असं आपण कन्सिडर करायला पाहिजे जेव्हा nifty 23,800च्या वरती आपल्याला ट्रेड होताना दिसेल. अनलेस अँड अंटील 23,800च्या वरती जोपर्यंत nifty येणार नाही तोपर्यंत या ठिकाणी nifty मध्ये स्ट्रेंथ आहे किंवा ओव्हरऑल पॉझिटिव्हनेस मार्केटमध्ये आलेला आहे असं म्हणण्यात या ठिकाणी आपल्याला काहीही शहाणपणा ठरणार नाही. त्यामुळं या आठवड्याकरता मला तर असं वाटतंय की साधारणपणे 23,500 पासून ते 22,500 या 1,000च्या रेंजमध्ये पुढच्या 3 ट्रेडिंग सेशन्समध्ये मार्केट राहू शकतं.
त्यामुळं आपल्याला या ठिकाणी इंडेक्समध्ये कुठल्याही प्रकारचे पोझिशन्स बनवण्याच्या आधी आपल्याला खूप विचार करावा लागेल. पर्टिक्युलरली इंडेक्समध्ये nifty मध्ये ट्रेडिंग करणं टाळणं कधीही शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं. त्यामुळं ही एक अनसर्टनिटीज राहणार आहे या ठिकाणी. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं आपण या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी व्ह्यू काही क्रिएट करू शकणार नाही आहे. नेमकं काय दिशा असू शकेल, एका रेंज बाउंड फेजमध्येच nifty राहण्याची जास्त शक्यता वाटते. आता nifty च्या तुलनेमध्ये जर का आपण बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty मध्ये या ठिकाणी थोडासा पॉझिटिव्हनेस आहे. या ठिकाणी सोमवारच्या सत्रामध्ये लो केल्यानंतर या ठिकाणी परत एक अपसाईडला मोमेंटम येताना आपल्याला दिसतोय. आणि साधारणपणे मला असा अंदाज आहे की 52,000च्या वरती जेव्हा हा बँक nifty येईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी लॉंग पोझिशन्स किंवा आपण कॉल साईडला वगैरे बँक nifty मध्ये बसू शकतो. एक प्रोबेबिलिटी मला या ठिकाणी वाटते. थोडा nifty च्या कंपॅरिझनमध्ये बँक nifty किंवा बँकिंग स्टॉक्स जे आहेत इतर सर्व सेक्टरच्या मानाने हे सध्या स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे बँक nifty मध्ये आपण 52,000च्या वरती जर का अपसाईड इथं ब्रेकआउट आला तर आपण या ठिकाणी साधारणपणे 53,000 आणि 53,500पर्यंतचे मला अपसाईडला टार्गेट्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी चार्टवरती. तर या पर्टिक्युलर बँक nifty मध्ये मी सध्या बुलिश राहीन जर का 52,000च्या वरती जर का आला तर. परंतु या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये पाहणं गरजेचं आहे की नेमक्या 3 दिवसामध्ये नेमकी काय मोमेंटम होतंय. आणि मी पर्टिक्युलरली बँक nifty पेक्षा मला जास्त कन्व्हिक्शन किंवा मी कम्फर्टेबल कशामध्ये तर 2 स्टॉक्समध्ये बँकिंगमधल्या. तर त्याला इंडियन बँक मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. इंडियन बँके जर का आपण चार्ट नीट बघितलं तर या ठिकाणी छान कन्सॉलिडेशन झालेली आहे आणि साधारणपणे 555 556च्या आसपास अपसाईडला वरती ब्रेकआउट येऊ शकतो. त्यामुळं मी बँक nifty मध्ये ट्रेड करण्यापेक्षा इंडियन बँकेमध्ये किंवा दुसरा जो काउंटर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया त्यामध्ये ट्रेड करणं जास्त पसंत करेन. या ठिकाणी जर का बघाल SBIचा जरी चार्ट तुम्ही नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला inverted head and shoulder kind of या ठिकाणी पॅटर्न इन the making दिसतोय. या ठिकाणी शोल्डर 1 ऑलरेडी बनलेला आहे, हेड या ठिकाणी बनलेला आहे आणि शोल्डर 2 या ठिकाणी इन the making दिसतोय. साधारणपणे याला 800 रुपयाच्या आसपास अपसाईडला ब्रेकआउट जर का आला तर स्टेट बँकेमध्ये देखील चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. आणि ज्यावेळी स्टेट बँकेमध्ये चांगला अपसाईड मोमेंटम येईल तेव्हा तो नक्कीच बँक nifty देखील वरच्या साईडला घेऊन जाऊ शकतो. त्यामुळं सर्व सेक्टरमध्ये फक्त बँकिंग सेक्टर एकमेव मला असं दिसतंय ते जे या ठिकाणी पॉझिटिव्ह साईडला राहू शकतं किंवा ज्या पर्टिक्युलर सेक्टरवर ते पण कॉन्सन्ट्रेटेड बेट्स आपण घेऊ शकतो. बाकी इतर काउंटर्स मला या ठिकाणी विशेष काही खास दिसत नाही आहेत. या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये आम्ही पर्सनली ITCमध्ये एक बेट घेतलेला होता. तर या ठिकाणी ITCमध्ये कन्सॉलिडेशन होती. या कन्सॉलिडेशनचा अपसाईडला या ठिकाणी ब्रेकआउट आलेला होता. तो या ठिकाणी सध्या 430पर्यंत आमचे शॉर्ट टर्मचे टार्गेट्स सध्या आमचे या ठिकाणी ITCमध्ये पर्सनल पोझिशन्स आमच्या या ठिकाणी बनलेले आहेत. पण अदरवाईज या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे आम्ही बाईंग साईडला कुठलेच आम्ही ट्रेड्स घेतलेले नाहीत किंवा आम्ही पर्टिक्युलरली या ठिकाणी ट्रेडिंग करणंच या आठवड्यामध्ये अवॉइड केलेलं आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्याकरता देखील तुम्हाला फक्त बँकिंग सेक्टर जे आहे त्याच्यावरतीच फोकस करणं कधीही तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळे ओव्हरऑल सध्या मार्केटमध्ये जोपर्यंत हे सर्व सेटल डाऊन होणार नाही तोपर्यंत बाकी इतर ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज म्हणा किंवा बाकी जर आपल्या गोष्टी इन्व्हेस्टमेंटच्या अपॉर्च्युनिटीज, लमसम इन्व्हेस्टमेंटच्या अपॉर्च्युनिटीज मिळणं तसं डिफिकल्टच वाटतं. त्यामुळं हा ट्रंकेटेड वीक आहे. या ठिकाणी फक्त बँकिंग सेक्टरवरती लक्ष द्या. बाकी काय असेल डेव्हलपमेंट्स त्याबद्दलचे आम्ही टाईम टू टाईम अपडेट तुम्हाला देतच राहू. तर आशा करतो ही शॉर्ट माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.